मंडळी, माझिया प्रियाला प्रीत कळेना, तू तिथे मी, हे मन बावरे, असं सासर सुरेखबाई अशा लोकप्रिय मालिकांमधून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री मृणाल दुसानीसने रसिक प्रेक्षकांच्या मनावर कितीतरी काळ अधिराज्य गाजवलं आहे. तर करिअरच्या सर्वोच्च शिखरावर असताना अभिनेत्रीने वैयक्तिक आयुष्यात लग्नबंधनात अडकण्याचा निर्णय घेतला आणि मृणालने 2016मध्ये लग्नगाठ बांधली. यानंतर काही वर्ष तिने मालिकेतही काम केलं. त्यानंतर मृणाल नवऱ्याबरोबर अमेरिकेला शिफ्ट झाली. तिने हा सगळा प्रवास नुकताच सुलेखा तळवलकर यांच्या दिल के करीब या मुलाखतीत उघड केला आहे. मृणालचं लग्न अरेंज मॅरेज पद्धतीनं झालं. करिअरच्या शिखरावर असताना मृणाल लग्नबंधनात अडकली. त्यानंतर तिने हे मन बावरे या मालिकेतसुद्धा काम केलं, मात्र ती कायमची अमेरिकेत राहायला गेली. तर मृणाल नुकतीच 4 वर्षांनी भारतात परतली आहे. याबद्दल पोस्ट शेअर करत तिने चाहत्यांना ही गुड न्यूज दिली होती. आता पुन्हा एकदा मालिकेत पुनरागमन केव्हा करणार याबद्दल तिचे चाहते तिच्याकडे विचारणा करताना दिसतात. याबद्दल मृणाल सांगते, अनेकांना असं वाटतं की मी केवळ सुट्ट्यांसाठी भारतात आली आहे, पण असं नाही आहे. मी आता कायमस्वरूपीच भारतात राहणार आहे. तर या मुलाखतीत तिला विचारलं ती सध्या काय करते, या प्रश्नावर उत्तर देताना अभिनेत्री म्हणाली, आताच मी काही दिवसापूर्वीच अमेरिकेहून भारतात आली आहे. त्यामुळे सध्या मी फक्त घर लावते. मी आता ठाण्याला शिफ्ट होऊन सगळ्या गोष्टी पूर्वपदावर आणण्याचा प्रयत्न करते. तसंच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या मुलीचं रुटीन मी सध्या लावते. अमेरिकेहून भारतात येणं हा तिच्यासाठी पण मोठा बदल होता. माझ्या लेकीचं नाव नुर्वी आहे. आशीर्वाद या अर्थानुसार मी तिचं नाव ठेवलं आहे. यानंतर पुढे अभिनेत्री असेही म्हणाली, मी एखाद्या चांगल्या भूमिकेच्या शोधात आहे. जर एखादा चांगला चित्रपट आला तर मी नक्कीच त्यामध्ये काम करेन. तसेच मज्जा पिंक या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या माहितीमध्ये ती म्हणाली, मला टेलिव्हिजन करायला नक्कीच आवडेल. मी चांगल्या कामाची वाट बघते. मी टेलिव्हिजन नक्कीच करणार आहे आणि नंतर चित्रपट, नाटक या गोष्टी हळूहळू वेळेनुसार सुरू करणार आहे. नाही म्हटलं तरी 4 वर्षाचा गॅप झाला आहे, त्यामुळे आता मी लवकरच कामाला सुरुवात करणार आहे. आणि नुर्वी आता 2 वर्षाची झाली आहे. तिला बऱ्यापैकी समज आली आहे. मी 1.25 महिन्याची असताना माझ्या आईने कामाला सुरुवात केली. आता मलाही असंच वाटतं की मी कामाला सुरुवात करू शकते आणि इकडे माझं कुटुंब, पालक आहेत जे तिच्याकडे लक्ष ठेवू शकतील. तर आता मृणाल नक्की कोणत्या वाहिनीवर दिसणार आणि कोणत्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार याकडे साऱ्यांच्याच नजरा लागल्या आहेत. तर याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.